नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने पालघर तालुक्यातील वेढी गावामध्ये धम्मचेतना ग्रंथालयाचे उद्घाटन. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने पालघर तालुक्यातील वेढी गावामध्ये गुरुजी श्रीपाद शेलार यांच्या निवासस्थानी धम्मचेतना या नावाने ग्रंथालयाचे उद्घाटन साहित्यिक संदीप महाडिक यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास पालघर बौद्ध युवक मंडळाचे अध्यक्ष विनोद मोरे, ग्रामपंचायत वेढीचे सरपंच नचिकेत पाटील, RPI Palghar जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश जाधव, पालघर जिल्हा कार्याध्यक्ष सचिन लोखंडे, ॲडव्होकेट निलेश राऊत, माजी सरपंच विलास वैती व राजेंद्र भोईर तसेच गावातील ज्येष्ठ आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेश राणे व नंदिनी जाधव यांनी केले. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांवर नितिजा शेलार यांनी उपस्थितांचे स्वागत केले. साहित्यिक संदीप महाडिक यांच्या मार्गदर्शनपर वक्तृत्वाने हा सोहळा संपन्न झाला. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai-Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.